बाळासाहेबांच्या चरणाची धूळ माती,
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते सन्माननीय आदरणीय श्री Eknath Shinde साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
शिकवण रक्तात आमच्या दिघे साहेबांची.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
अरे हिऱ्या पोटी गारगोटी मानगुटी बसता, टरकाळी फोडून
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री
जोरदार टाळ्यांनी स्वागत करत आहे साहेबांचं.
नाकारून दिले ढोंग सोडला अभद्र संग वचन.
आपल्या असल्फा नगरीमध्ये
की रेवाई आमच्या ठाण्याने पण आणखी विशेष करून Eknath Shinde हे आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते सन्माननीय आदरणीय श्री शिंदे साहेबांचे असल्फा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मी आमच्या शिवसेना शाखा क्रमांक एकशे साठ व किरणभाऊ लांडगे मित्र परिवारच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
A Y
स्वागतम स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय श्री Eknath Shinde साहेबांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचे आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. बोल बजरंग, बोल बजरंग. हर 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 हर. भारत माता की, भारत माता की. किरण लांडगे यांनी महाराष्ट्र पोलिसांना सलामी देणारी ही सर्वात मोठी सन्मान दहीहंडी लावली आहे, त्याबद्दल किरण लांडगेचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे महाराष्ट्र पोलिसांमुळेच हे सण उत्सव आपण साजरे करतोय, सण उत्सव आपण साजरे करतोय आणि ते आपल्या कुटुंबापासून, सण उत्सवापासून दूर राहून कायद्याचं रक्षण, कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करतात. आणि म्हणून तू बरोबर एकदम सलामी देणारी ही हंडी उभी केली आहे, म्हणून तुम्हाला मी सलामी द्यायला इथं आलेलो आहे. आणि आणि विधानसभेची हंडी महायुतीने फोडली. मी मगाशी म्हणालो, आमच्या या लाडक्या बहिणी आहेत तिथं, या लाडक्या बहिणीने फिरवली जादूची कांडी आणि विरोधकांची उडवून टाकली दांडी.
आणि आता महापालिकेमध्ये तेच करायचंय, करणार ना? लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. या ठिकाणी किरण लांडगे एक अतिशय चांगला कार्यकर्ता या विभागात काम करतोय आणि त्याचा उत्साह उत्सव देखील आज बघितला आपण. रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडला पण गोविंदाचा उत्साह उत्साह कमी झाला नाही, गोविंदा हटला नाही, गोविंदा थकला नाही. हे गोविंदाचं या वर्षाचं खऱ्या अर्थाने मोठं आगळं वेगळं रूप आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की.
साहेब धन्यवाद. साहेब खूप खूप धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात.
या ठिकाणी सन्माननीय किरणभाऊ लांडगेंच्या वतीने, संपूर्ण परिवाराच्या वतीने आपले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते सन्माननीय आदरणीय श्री Eknath Shinde साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करायचंय.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा.
आपला मोलाचा वेळ काढून या ठिकाणी आपल्याला या भव्य दिव्य.